मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला बिना अस्तरची बाही तेही 9.5 इंचाची कशी कट करायची ते एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. तर बघा मैत्रिणींनो, हा मापाला दिलेला ब्लाऊज आहे. तर या ब्लाऊजची बाही आहे 9.5 इंच. 9.5 इंच बाही आहे. तर आपल्याला आता साधे ब्लाऊज शिवायचे आहे. साधे म्हणजे बिना अस्तरचे. बिना अस्तरचे ब्लाऊज समजा आपल्याला त्याची बाही तयार करायची असेल तर आपल्याला 9.5 इंच बाहीची लांबी तर घ्यायची आहे, पण अर्धा इंच दोन्हीकडे पाव पाव इंच शिलाईमध्ये जाईल त्यासाठी अर्धा इंच आणि आतमध्ये जी आपण तुरपाई करण्यासाठी पट्टी दुमतत असतो ती 1 इंच. तर बघा इथे मी तुम्हाला दाखवत आहे, 1 इंच आपल्याला पट्टी दुमतवायची आहे आणि त्याच्या आधी आपण एक बारीक शिलाई मारत असतो, त्यासाठी मी पाव इंच धरलेले आहे. आले तुमच्या लक्षात? म्हणजे 1.5 इंच वाढून घ्यायचे आहे. बिना अस्तरच्या ब्लाऊजची बाहीला 1.5 इंच वाढवून घ्यायचेच आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. मग ती बाही लहान असो किंवा मोठी असो. तर बघा इथे दुहेरी कपडा आहे. तर आता मी वरतून हे फोल्ड करून घेतलेला आहे. तर 4 पदरी आपला कपडा झालेला आहे, म्हणजे इथे 2 बाह्या आपल्या तयार होतील. तर मी जी घडी टाकलेली आहे ती छातीचा चौथा भाग टाकलेला आहे. आता बाहीची लांबी आपण 11 इंच घेणार आहोत, कारण की तयार बाही आपली 9.5 इंचाची तयार होईल आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन म्हणजे आतमध्ये जी पट्टी जाईल त्यासाठी 1 इंच लागणार आहे. इथपर्यंत आले तुमच्या लक्षात? तर बघा मैत्रिणींनो, आता मी लांबी इथे टाकून घेतलेली आहे. आता बघा ही जी मी घडी टाकलेली आहे ती छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अर्धा इंच कमी घ्यायची आहे. म्हणजे बघा ही 36 छातीच्या ब्लाऊजची बाही आहे, तर 36चा चौथा भाग येतो 9 इंच, त्यामधले अर्धा इंच मी कमी केले, कारण की मला शिलाई मार्जिन 1 इंचच पाहिजे आहे मुंड्यामध्ये, तर 8.5 इंच. तुम्हाला जर शिलाई मार्जिन 1.5 इंच पाहिजे असल्यास तुम्ही डायरेक्ट छातीचा चौथा भाग 9 इंचही घेऊ शकता. तर इथे बघा मी 8.5 इंचावर टाकलेली आहे. ही घडी जी आहे ती 8.5 इंचावर टाकलेली आहे. बाहीच्या लांबीनुसार आपल्याला कॅप हाईट घ्यायची असते. तर बघा 7च्या वर जर बाही असेल तुमची आणि 10च्या खाली असेल 9.5 इंचापर्यंत तर तुम्हाला 3.5 इंच कॅप हाईट घ्यायची आहे. तर इथे 3.5 इंचावर मी कॅप हाईट घेतलेली आहे. आता समोरची जी शिलाई मार्जिन आहे ती आपण सरळ रेषेमध्ये आखून घेऊ. आता आपल्याला बाहीला आकार द्यायचा आहे. तर काय करायचे आहे, कोणतीही बाही असो वरतून 1 इंचावर मार्किंग करायची आहे, कुठलीही बाही असो, आणि खालून 1 इंचावर मार्किंग करायची आहे. तुम्ही छातीचा जर चौथा भाग घेत असाल, डायरेक्ट चौथा भाग घेत असाल तर तुम्ही 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे आणि छातीचा चौथा भाग घेऊन अर्धा इंच कमी करत असाल तर तुम्हाला 1 इंच मार्जिन घ्यायचं आहे. इथपर्यंत आले तुमच्या लक्षात? वरती जे आपण 1 इंचावर मार्किंग केलेली होती तिथून टेप ठेवायचा आहे. तर खाली जे मार्किंग केलेली आहे तिथपर्यंत टेप ठेवायचा आहे, टेप दुमत मारायचा आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे. तर बघा इथे मध्य निघालेला आहे.
मध्याच्या दोन्ही साईडला आपल्याला अर्धा इंचाला एक रेष कमी इतकी मार्किंग करायची आहे दोन्ही साईडला. आणि जे मार्किंग केलेली आहे ती पूर्ण मार्किंग आपली 0.75 इंचाची भरली पाहिजे. तर बघा ही जे मार्किंग आहे ही 0.75 इंचाची आपली झालेली आहे. आता बाहेरचा जो पॉईंट मिळालेला आहे तिथून बाहेरचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि समोरचा आकार देण्यासाठी बघा वरतून जे 1 इंचावर आपण मार्किंग केलेली होती तिथून तिरकस लाईनमध्ये 1 इंचावर पुन्हा मार्किंग करून घ्यायची आहे आणि जे पॉईंट मिळालेले आहे तिथून आतल्या बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, ही बाही एकदम व्यवस्थित तयार होते. आता बघा तुम्हाला जो मधातला आकार मासोळीसारखा दिसत असेल तर तो 0.75 इंचाचा आला पाहिजे, तरच तुमची बाही एकदम परफेक्ट बसते. तर बघा आता आपला आकार देऊन झालेला आहे. आता आपण समोरचा दंडाचा भाग मोजणार आहोत. तर मी कस्टमरचे ब्लाऊज घेतलेले आहे आणि समोरचे दंड मोजून घेत आहे. तर बघा इथे 5.5 इंच भरलेले आहे. तर आपल्याला घ्यायचे आहे 1 इंच वाढून किंवा 1.5 इंच वाढून, तुम्ही 1.5 इंच वाढूनही घेऊ शकता. तर बघा इथे एक मार्किंग मी 5.5 इंचावर केलेली आहे आणि एक 7 इंचावर केलेली आहे, म्हणजे बाहीच्या दंडाला मी 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवलेली आहे. आणि बाहीला जो आता मी आकार दिलेला आहे तो आकार थोडासा आतमध्ये द्यायचा आहे, 0.25 इंच आतमध्ये द्यायचा आहे, म्हणजे आपल्या दंडाच्या खाली चुन्या पडणार नाही आणि चोळही येणार नाही, व्यवस्थित आपली बाही बसेल. आता बाही कशी कट करायची मी ती तुम्हाला सांगणार आहे. खूप साऱ्या मैत्रिणी आतला आकार दोन्ही साईडचा कट करून टाकतात, तर तसे करायचे नाही. सुरुवातीला आपल्याला बाहेरचा आकार कट करून घ्यायचा आहे, आतला आकार कट करायचा नाही. आतला आकार कसा कट करायचा आहे, आतला म्हणजे जे समोरच्या साईडला आपण जी बाही जोडतो तो आकार कसा कट करायचा आहे तो आपण नंतर कट करणार आहोत. आता आपण दंडामधला जो शिल्लकचा कपडा आहे बाहीमधला तो कट करून घेणार आहोत. बाहेरचा आकार आपण देऊन घेतलेला आहे. आता आतला आकार देण्यासाठी वरती सेंटरला कट मारायचा आहे किंवा तुम्ही चॉकने तिथे मार्किंगसुद्धा करू शकता, म्हणजे आपला सेंटर पॉईंट निघालेला आहे. आता काय करायचं आहे, बाही आपल्याला सरळ करून घ्यायची आहे, म्हणजे दोन जे बाही आहे ते आपल्याला सरळ करून घ्यायची आहे. आणि इथून बघा आता आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. यामुळे काय होईल मैत्रिणींनो, तुमचा आकार बिघडणार नाही आणि दोन्हीकडची साईड कट होणार नाही, एकाच साईड पद्धतशीर कट होईल. तर बघा मैत्रिणींनो, या पद्धतीने तुम्ही बाही कट करा, तुमची बाही कशीच चुकणार नाही, बाहीला चोळ चुन्या फुगा कसाच येणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने बाही कशी कट करायची ते सांगितलेले आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.